आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी ठरणारं एक पीक सांगणार आहे. हे पीक जर एकदा लावलं तर दर चार महिन्याला नुसते पैसेच मोजायचे आहेत. मात्र पैसे मोजण्याचं कामच शेतकऱ्यांनी करायचं आहे, कारण की हे पीक म्हणजे एक प्रकारचं ए टी एम मशीनच शेतकऱ्याला ठरणार आहे. हे पीक दर चार महिन्याला पैसे देतं. पैसे तर हे देणं चालू जेव्हा करतं तर अगदी बारा वर्षापर्यंत तुम्हाला सातत्यानं हे पैसे देत असतं. आणि याचं टोटल एकरी उत्पादन जर बघायला गेलं तर ऊसापेक्षा किंवा जे पिकं तुम्ही आजपर्यंत घेत आला त्याच्यापेक्षा नक्की दहा ते पंधरा पट पैसे हे देत असतं. याच्यासाठी लागणारा लागवडीचा खर्च हा सर्वात कमी, लागणारी मेहनत तर अगदी कमी आणि खताचा औषधाचा खर्च तर अगदी क्षुल्लक असतो. आणि एवढं सगळं असताना अगदी जबरदस्त प्रमाणात याला रेटसुद्धा मार्केटमध्ये उपलब्ध असतो. मग आता तुम्ही म्हणाल एवढा फायदा आहे, एवढे पैसे याच्यामध्ये मिळतात, याला भरपूर शेतकरी करत असतील. पण मित्रांनो, या पिकाकडे बघण्याचा शेतकऱ्यांचा दृष्टिकोन अगदी वेगळा आहे. काही शेतकऱ्यांना तर असं वाटतं की याला घेत तरी कुणी असेल, याला मार्केटमध्ये हे पीक घेऊन गेलं तर घेईल तरी कोण आणि कदाचित याला याच्यातून नफा तरी कसा मिळेल, कारण की खेड्यापाड्यात हे घरोघरी उपलब्ध असतं. पण मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी सांगायचं झालं तर काही लोकांनी या पिकाचं उत्पादन अगदी लंडनपर्यंत पोहोचवलेलं आहे. तर इतकी जबरदस्त मागणी असं आहे आणि दुर्लक्षित हे पीक आहे. तर व्हिडिओच्या माध्यमातून हे पीक कुठलं आहे, याची लागवड कशी करायची, याचं उत्पादन कसं घ्यायचं, याला मार्केट कुठे उपलब्ध आहे, कशा पद्धतीनं तुम्ही सुद्धा तुमचा माल अगदी परदेशात पाठवू शकता आणि गॅरंटेड भरपूर पैसे याच्यामधनं कमवू शकता. तर इत्थंभूत माहिती व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. मित्रांनो, कदाचित हा व्हिडिओ पाहिल्यानंतर शेतकऱ्यांचं भविष्य बदलू शकतं, त्यामुळे व्हिडिओ अतिशय लक्षपूर्वक शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करून शेजारील बेलचं बटन दाबा. आज असं एक पीक सांगतोय की जे एकदा लावलं का दर चार पैसे चार महिन्यांनी फक्त पैसेच मोजायचे आहेत. शेतकऱ्यांसाठी ए टी एम म्हणून काम करणारं हे पीक एकदा चालू झालं का बारा वर्षापर्यंत तुम्हाला नुसतं उत्पादन देत असतं. तर मित्रांनो, ह्या पिकाविषयी माहिती तुम्हाला कदाचित असेल, याचं नावही ऐकलेलं असेल, पण तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं असल्यामुळे, प्रॉपर मार्केटिंगची माहिती तुम्हाला नसल्यामुळे तुम्ही दुर्लक्ष करून तुमचा आजपर्यंत सर्वात मोठा तोटा झालेला असेल. तर या पिकाचं नाव आहे मित्रांनो कढीपत्त्याचं पीक. आता कढीपत्त्याचं पीक म्हटलं का कुठेतरी एक पाच दहा रुपयाला एक जुडी याची भेटते अशा प्रकारची तुमचा समज असेल आणि मग याच्या जुड्या जर पाच दहा रुपयाला विकल्या जातात त्याही कुणी घेत नाही, तर मग याच्यातून नफा तरी कसा होणार असा तुमचं मत तयार झालेलं असणार आहे. पण मित्रांनो, व्हिडिओच्या माध्यमातून अगदी स्टेप बाय स्टेप आम्ही तुम्हाला समजून सांगणार आहोत की कढीपत्त्यामधून कसं तुम्ही ऊस, कापूस, काय तूर, जे कांदा वगैरे याच्यापेक्षा दहा पंधरा पट कसे पैसे मिळू शकतात, तेही एखाद्या ए टी एम मशीनसारखे.
तर सर्वात आधी आपण जाणून घेऊ की कढीपत्त्याचा नेमका उपयोग तरी काय असतो, त्यानंतर याच्यासाठी लागणारी कंडिशन, लागवडीची पद्धत, मशागत, खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन आणि याचं मार्केटिंग, विशिष्ट प्रकारचं मार्केटिंग की जे तुम्हाला याच्यामधनं बाकीच्या पिकांपेक्षा दहा दहा वीस वीस पट उत्पादन मिळवून देऊ शकतं. तर कढीपत्त्याचा उपयोग स्वयंपाकघरातल्या गोष्टींमध्ये भाज्या बनवण्यासाठी होतोच, त्याचबरोबर पोटाच्या विकारांमध्ये, औषधांमध्ये याचा त्या ठिकाणी समाविष्ट केलेला असतो. तसेच केसांच्या विविध प्रॉब्लेमवर सुद्धा जे औषधं आहेत तर त्याच्यामध्ये याचा वापर होत असतो. तसेच आत्ताच केलेल्या अभ्यासामध्ये कॅन्सरवर सुद्धा काही प्रतिबंधात्मक कारवाई या ठिकाणी या कढीपत्त्यामुळे होत असतं असं निदर्शनास आलेलं आहे. त्यामुळे त्याची डिमांड नजीकच्या काळात आता भरपूर आहे, पण ती वाढण्याची शक्यता आहे. तर सगळ्यात आधी पाहूयात याची जमीन याला कशा पद्धतीची पाहिजे. तर कढीपत्त्याची लागवड हलक्या जमिनीपासून काळ्या कसदार जमिनीत करता येते, मात्र पाण्याचा निचरा न होणाऱ्या जमिनीत याची लागवड करू नये. मुरमाड खडकाळ जमिनीतही क कढीपत्ता बऱ्यापैकी वाढतो, त्यामुळे देशभराच्या पडीक जमिनीतही मध्यम पाण्याची सोय असेल तर सलग कढीपत्त्याची शेती करायला हरकत नाही. अगदी काही शेतकऱ्यांनी बांधावर कढीपत्त्याचे झाडं लावून सुद्धा काही लोक याच्यामधनं लखपती झालेले आहेत. आता पाहूयात हवामानाची याच्यासाठी कशी गरज असते. समशीतोष्ण ते उष्ण हवामान कढीपत्त्यास पोषक ठरते, त्यामुळे भारतातील दक्षिणेतील राज्य म्हणजे आपल्या महाराष्ट्राबरोबर दक्षिणेतील सर्वच राज्यामध्ये याच्यासाठी पोषक वातावरण आहे. याच्या जाती बऱ्याचशा आहेत, त्या जाती त्याच्यामध्ये असणाऱ्या तेलाच्या उपलब्धतेनुसार तुम्ही त्या ठिकाणी लावायच्या असतात. आता याची लागवडीची पद्धत दोन प्रकारची लागवड करू शकता, एक तर बी टोकन करून किंवा रोपे लावले जाऊ शकतात. बी टोकन करून जर लावलं तर त्याच्यामध्ये थोडासा कालावधी जास्त लागतो आणि एक वर्षाची रोपे जर मिळवली तर त्याच्यामध्ये लवकरात लवकर त्या ठिकाणी पीक येत असतं. तर साधारणपणे दोन पिकं दोन रांगांमध्ये एक मीटरचं अंतर आणि दोन रोपांमध्ये तीस सेंटीमीटरचं अंतर त्या ठिकाणी ठेवायचे असतात. याचे रोपे लावताना पावसाळ्याच्या सुरुवातीला ही लावायचे असतात. जून ते सप्टेंबर अखेर याची जर लागवड केली तर व्यवस्थितरित्या ही त्या ठिकाणी येण्यास सुरुवात होतात. याचं खत व्यवस्थापन असं आहे, एक तर कढीपत्त्याचं झाड हे बहुवर्षाय बहुवर्षायू आहे, याचे पाणी काढले जातात आणि माती परीक्षणानुसार याला खताचा पुरवठा करावा लागतो, पण एवढा काही फारसा खत याला त्या ठिकाणी लागत नाही. काही लोकांनी शेणखतावर याचं भरपूर उत्पादन काढलेलं आहे. पाणी व्यवस्थापन जर बघायला गेलं तर गरजेनुसार पाणी पुरवठा करावा लागतो. हिवाळ्यात जर भारी जमीन असल्यास एकदा पाणी दिलं तरी चालतं, मात्र जमीन हलकी असल्यास महिन्यातून दोन वेळा पाणी द्यावं लागतं. उन्हाळ्यात जर भारी जमीन असेल तर वीस दिवसाच्या अंतरानं, हलकी जमीन असेल तर पंधरा दिवसाच्या अंतराने याला पाणी द्यावं लागतं आणि पावसाळ्यात तर आपल्या पावसाच्या पाण्यावरच होतात. यानंतर याच्या तण व्यवस्थापनाचं वेळोवेळी त्या ठिकाणी करावं लागतं. किडी, काही छोट्या मोठ्या प्रकारच्या किडी त्या ठिकाणी येत असतात, तर याच्यामध्ये सापळे लावणं ते त्या ठिकाणी यानुसार त्या पतंगांचं त्या ठिकाणी होतं आणि किडींचा प्रादुर्भाव कमी होत असतो.
मग आता पाहूयात की याचं एकरी उत्पादन किती निघतं आणि कसं काय हे दर चार महिन्याला तुम्हाला अगदी भरमसाठ पैसे देतं आणि कसं हे फायदेशीर ठरतं. तर जवळपास कढीपत्ता वर्षातून दोन ते फूट वाढतो आणि दर चार महिन्याला तुम्हाला याच्यामधून उत्पादन भेटतं. सुरुवातीच्या वेळेस पहिल्या वर्षातून दोन तीन वेळा काढणी करण्या करण्यात येते आणि नंतर वर्षाला पाच ते सात वेळा याची काढणी त्या ठिकाणी होऊ शकते. सुरुवातीला अगदी पाच टनापासून साठ टनापर्यंत त्या ठिकाणी याचं उत्पादन भेटत असतं आणि झाड एकदा प-, व्यवस्थित त्याचं वय झाल्यानंतर अगदी दहा ते पंधरा टनापर्यंत उत्पादन एकरी त्या ठिकाणी निघत असतं. मग आता जर हिरवं जर तुम्ही विकायला गेले तर जवळपास तीस ते पस्तीस रुपये चाळीस रुपयाचा भाव सरासरी याला भेटत असतो. मग असा जरी आपण हिशोब केला तरी जवळपास एक चार ते साडेचार लाख रुपये याच्यामधून होतात. पण काही शेतकऱ्यांनी याची पावडर बनवून अगदी लंडनपर्यंत, लंडनच्या मार्केटपर्यंत पोहोचवलेली आहे. तर असा जर तुमचा त्या, त्या ठिकाणी विचार असेल तर नक्कीच तुम्ही एक्सपोर्टसुद्धा याची त्या ठिकाणी करू शकता आणि त्यामार्फत मोठ्या प्रमाणात याच्यामधनं कमाई करू शकता. पण फ्रेश जरी आपण विकायला गेलो तरीसुद्धा चांगल्या प्रमाणात म्हणजे चार ते पाच लाख सहा लाखापर्यंत याचं उत्पादन तुम्ही सहजासहजी घेऊ शकता. आणि एक्सपोर्ट करायचं जर असेल तर तुम्हाला विविध प्रकारचे एक्सपोर्टचे सर्टिफिकेट घ्यावे लागतील, विविध प्रकारच्या प्रोसेसमधून त्या ठिकाणी जावं लागेल आणि त्या त्या देशांच्या याच्यानुसार नियमांनुसार तुम्हाला जो काय त्याच्यामधला रेसिड्यू कंटेंट आहे तर त्यानुसार तुम्हाला त्या फॉलो करावं लागतील. पण भारतीय बाजारपेठ जरी आपण धरली तरी बऱ्यापैकी तीस ते चाळीस रुपयाचा हिरव्या पानांना त्या ठिकाणी भाव भेटत असतो आणि तरीसुद्धा चांगल्या प्रकारात दर चार महिन्याला सलग बारा वर्षापर्यंत हे पीक तुम्हाला उत्पादन देण्यास अगदी सक्षम ठरत असतं. तर अगदीच कमी खर्चात आणि दुर्लक्षित असं हे पीक आहे आणि चांगल्या प्रमाणावर त्याच्यामधून उत्पादन घेऊ शकतं. काही शेतकऱ्यांनी तर मसाला कंपन्यांवर डायरेक्ट त्या ठिकाणी करार केला आहे, त्यांनाही ते त्या ठिकाणी डायरेक्ट देत असतात. तर बऱ्याचशा याच्यामध्ये ऑप्शन आहेत. नक्कीच तुम्ही तुमच्या आसपासच्या मार्केटचा अभ्यास करून, जवळील शहरांचा अभ्यास करून नक्कीच याची लागवड करू शकता. याच्या आधी जर तुम्ही कधी लागवड केली असेल, काय तुमचा अनुभव आला असेल नक्कीच कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि अजूनही तुम्हाला एखाद्या विषयावर व्हिडिओ उप लागत असेल तर नक्कीच कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद.